मोरया. कसं वाटतं गोळा खाऊन? चिल्ड सिनेमॅटिक पद्धतीने कसं ते कार्य करतं आपलं कुख्यात चेहऱ्यात कुख्यात. भैया तुम्हाला काय वाटतं या जहाजाबद्दल?
या जहाजाच्या माझ्या माहितीनुसार इतिहास हा वास्को the gamma जे आलता ते इथं जहाज लावून पळून गेला.
तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आत्ता जस्ट गणपतीपुळ्यात मी पोहोचलोय. तर सिनेमॅटिक पद्धतीने पारसतोंड माझं तुम्ही बघू शकताय. आत्ता जस्ट आम्ही पोहोचलोय. मागच्या ब्लॉगमध्ये एंडिंग अर्थ सांगितलं जस्ट पोहोचलो म्हणून. आणि इथं मला आत्ता दिसतोय डब्ल्यू, ज्याच्यामध्ये धमाल पिक्चर बघितला ना, त्यात दहा करोड रुपये दहा करोड रुपये ह्याच डब्ल्यू खाली ठेवलेलं होतं.
शर्म करो, भगवान से डरो.
तर ते डब्ल्यू झाड दिसलंय, पण दिसू दे, आपण काय खोदाय नाही तर. तर आता आम्ही जाणार आज दर्शन घेणार, विषय हार्ड करणार आणि मग जाऊन जरा बोटिंग बिटिंग समुद्रात आंघोळ करणार, चिल्ड पाण्यानं चिल्ड आंघोळ करायची आणि मग विषय पुढचा आपला करायचा.
ठीक है.
आमच्या अगोदर येऊन पुरी बघत बसला इथं आणि आम्हाला म्हणतोय लायसन आहे का, तिकीट आहे का. आता ह्यो काय विषय, ह्यो काय बनवा म्हणलं, ह्यो कसं काय दिसला आपल्याला इथं. तर आम्हाला दिसला इथं नवीन फ्रेंड आमचा. तुम्ही याला बघी, ही काय सगळी गँग बघितली असतील, पण ह्यो सिनेमॅटिक पद्धतीने नवीन चेहरा तुम्हाला दावतो. ह्यो आमच्या अगोदर इथे येऊन ॲश करून निघाला आता घरला. आय घातली पडतोय का ह्याच्या नादात मी.
अहो लपून आले दोही, आम्हाला सांगून आलेले नाहीत कोणी, लपून आले सगळे.
म्हणजे तुला कुणी कुणी बाहेर काढलं तुला ग्रुपमध्ये बाहेर कोणी काढलं, नाव सांग तुझं.
हा, जे आले त्यांनी काढले.
म्युझिक.
तर फायनली आता गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आत निघालोय आणि चलो आज जाऊन जरा तुम्हाला पण दर्शन देतो. चला कसा कसा विषय होतो बघूया. विशाल भाई यांना खूप त्रास व्हायला लागलाय. प्लॅटिना शंभर सी सी गाडी घेऊन आले ते आणि खूप भिन्न भिन्न प्रकारचा त्रास त्यांना उद्भवायला लागला आता.
अबे तू थोड़ा सा
बाळा ए माझ्या राजा, खूप त्रास होतोय तुला, खूप त्रास होतोय.
आपलीच प्लॅटिना आहे ती, आपलीच प्लॅटिना आहे ती.
आपलीच आहे बरं, असू दे, कट करून टाकतोय.
काय पण काय पण करून यंदा जमवायचं आहे.
काय म्हणा, काय पण करायचं पण औंधा यंदा विषय हार्ड झाला पाहिजे.
काय पण करून यंदा जमवायचंच आहे. आता मुशकच्या कानात बोलणार आहेत की नाही, जे काय सांगायचं ते सांगणार.
हळूच
गुप्त वार्ता गणपती पशी जाणार आहे.
गुप्त गुप्त वार्ता. तर सागर भाऊनी दिलेल्या माहितीनुसार गुप्त वार्ता विशाल भाऊ करणार एक मूषकच्या कानामध्ये.
Thanks.
Ganpati Bappa मंगल मूर्ती. आणि तुला काय बोलायचं बाबा, मनातल्या भावना वगैरे काय, मनातल्या भावना वगैरे बाहेर काढायला चाटशील बोल.
नाही नाही, गणपती बाप्पा मोरया. हा काय नाही, मनातल्या भावना नंतर बाहेर काढायच्या, नंतर बाहेर काढायच्या.
कुठं बीचवर गेलो ना, सपला विषय.
बीचवर बीचवर हा संपला विषय.
आणि काय पाहिजे जिंदगीत?
हा,
तुम्ही कशासाठी आलाय, खास दर्शनासाठी आलाय, बीचवर आलाय?
माझी एक इच्छा आहे ती करायसाठी आलो.
मग <laughs> सिनेमॅटिक पद्धतीने येणारा युट्यूबवर हाय करा भावानो एकदा. नमस्कार मंडळी. मोरया. तर जस्टच बाप्पांचं दर्शन घेऊन आम्ही सगळी निघालोय. आता इथनं पुढे जायचं बीचवर, जरा इथलं सिनेमॅटिक वातावरण तुम्हाला लावतो.
तर आमच्या पब्लिकला हाय करा. सबस्क्रायबर तुम्हाला हाय केलंय आणि काय नको आहे तुम्हाला. सपला विषय. Ganpatipule बघितल्या का झाले तुम्ही आता. मोरया राजाजी. तर चला हळूहळू करून आड बघलं ना कडे कडनं खडतर प्रवास करत निघालो आम्ही. आणि अरे भाई या इकडे काय लागा असं का, असं कुठं असतं का? तर बोला कार्यकर्त्यांना काय म्हणताय तुम्ही? सिनेमॅटिक पद्धतीने काय काय बघितलं तिथं?
खूपच खूपच मजा आलेली आहे मला गणपतीपुळ्याला आणि खूप खूपच मजा आलेली आहे गणपतीपुळ्याला आणि मला नवीन मित्र भेटलेला आहे मला.
मोठ्यानं बोल जरा, सुट्टी देऊ नकोस. सुपला शॉट. सपला विषय, सपला विषय, विषय Hard.
सुपला शॉट, खूपच मजा आली. Thank you.
आणि भावा पाण्यात तोंड बुचकावून कसं वाटलं तुला?
मस्त. आता आम्ही चाललोय पाण्यात बुचकायला.
पुन्हा एकदा येणार आहे का पाण्यात तोंड बुचका?
आरे वारे बीच वर चाललेलो आहेत आम्ही सर्व.
एक नंबर. तुमची गँग काय तिकडे आहे काय? सिनेमॅटिक पद्धतीने गँग.
गँग हाय हाय.
हाय हाय. सपला विषय.
आपला व्हिडिओ नाव लवकर देणार आहे.
R Suryavanshi vlog YouTube वर. अरे अरे ह्यो काय विषय? ह्यो काय बनवा म्हणायचं समुद्रात? ह्यो काय आहे? चला तुम्हाला जाऊ जवळ, काय काय विषय आहे तिथला. चला बीचवर लागलो बोंबलं हिंडायला. काय करायचं आता? कुख्यात चेहरा आमचा असं हिंडायला लागले ते. इथं कार्यकर्त्याला मुजवून ठेवलंय पाण्यात, असा विषय चालू आहे. रीतीत पाक विषय हार्ड गेलाय बाबा. ही कार्यकर्ता विषय हार्ड आहे यांचं. येऊ येऊ कार्यकर्त्या विषय काय आहे तुझा? कसं वाटतंय बाबा तुला?
आता शेंडा बुरगाटला.
आईच्या गावात ये ये ये. तर विषय असा आहे, छकुलीचा विषय हार्ड झाला इथं आणि छकुली छकुली सोबत यांना फोटो काढायचा आहे. तर विषय विषय गंभीर आहे ना? एक्सक्यूज मी, हो हो, ते फोटो काढायचं म्हणजे तुमच्यासोबत काढणार आहे काय? नाही ना? आयच्या का दे नाही, तुमच्या ओळखी पाळखी नाही रे, तुमच्या ओळखी नाही म्हणते डायरेक्ट तुम्हाला. छी, असलं वाईट शे, वाईट आहे रे वाईट. भावा तू आता जीव सोड, ती गेली तुला सोडून. जीव सोड तू आता, गेली तुला सोडून. सिनेमॅटिक रोयाची चड्डी बघून तुम्ही बघू शकता, रोया एकदम कुक्यात गुंड झालाय. इसाची चड्डी घालून लागलाय ताल करा इथं. संपला विषय.
दोनशे ऐंशी रुपये चड्डी आहे.
चड्डी दावा लागला ब्रँड इथं, ब्रँड दावा लागला आपल्याला, इसाचा ब्रँड. हो किती रुपये?
ए बाबा कसं
कितने का है ये
ये हमारे यूट्यूब पे बताओ इसको.
हे नको, हे दे मला.
बताओ, कितने का है ये?
छोटा है भाई वो बरके. अरे मैं जेल कर हूँ.
जलपरा है ये, जलपरा है जलपरा. अय कुठल्या केळा बसणार आहे तुम्ही?
आम्ही ह्या केला बघणार आहे.
त्या केळा बसणार आहे? हार्ड करायला लागले. पळव अरे पळव बाबा, बस पेट्रोल संपलं काय गाडीत त्याच्या. गेल्यात, गेली गेली.
झाली कलटी, निम्म्या अर्धी पडली तिथंच पाण्यात. तर तुम्ही बघू शकता कार्यकर्ता आम्हाला इथे एक भेटलाय. कसं वाटतंय तुला भावा?
एक नंबर झकास.
जागी तिकडे, मी बसतो इकडे, रोहित यायला लागले तिकडे. आणि विषय काय गंभीर आहे, बीच फिरलो काय सुद्धा मला मजा आली नाही.
का रे?
संपला विषय. काय कोण फुटेज दिन झाले, काय करायचं हे जे आहे का. मग आपली पोरं कशासाठी ते फुटेज घ्यासाठी जर आपण आलो आपण इथं तर बघूया. तर सिनेमॅटिक पद्धतीने कसं ते कार्यकर्ता आपलं कुख्यात चेहऱ्यात कुख्यात कार्यकर्त्यांचं निम्म अर्ध गोळ सपलं तरी पण ही तोंडाकडे बघायला लागले त्यांच्या.
अरे पीक किती प्यात असतंय.
टक्का मक्का टक्का मक्का.
टक्का बघ काय करायचं, हिथंच आमचा विषय संपला. काय म्हणायचं आहे ती बघा, ती कुक्क्या चेअर झाडा बसलं या.
झाडावर बसले या, झाडावर बसले.
आम्ही काय नाही मागत बाबा तुझा गोळा.
अरे आबान पाच गोळा आणली, आबान पाच गोळा आणली.
तर आमचा गोळा सिनेमॅटिक पद्धतीनं दादाराव घेऊन येतील आता, आणि तो गोळा आम्ही सुरशिर वाढणार. अहो आम्हाला द्या की, आमच्यावर प्रेम नाही दादाचं.
गोळा क्लास आहे.
अरे आमच्यावर प्रेम नाही दादाचं, काय करायचं? अजून तयार करायचा माझा गोळा.
ए बाबा, गोळा उतारून नंतर सोळा
हे असलाय बघा, ही छोट्या मोठा झाला, छोट्या झालाय. आता कसं वाटतं गोळा खाऊन?
गा
चिल्ड गुलाबी होट, हा हा समाधान.
हाय हाय, इतना सुकून.
तर गोळे वगैरे खाऊन आम्ही बीचवरनं बाहेर निघालोय आणि शून्य मिनिटात प्रसाद घेऊन आम्ही आरे वारे बीचला निघालोय. आरे वारे बीच संपला विषय. घाटात मुक्काम करायचा नाही झालं तर काय आपलं निवांत जीशीप आले ते म्हणायचं बाबा मला घे तुझ्या छत्र छत्रछायेखाली.
तांगडं वर करून
आहे बाबा असलं बोललो, तुझ्या छत्रछायेखाली घे म्हणायचं जायचं पुढं. असला काय विषय करायचा ना आपल्याला गंभीर. तर प्रसाद घेतो, शून्य मिनिटात गायब होतो, संपला विषय. चलो
काहीच वेळात आता भाल्याला भाल्या थटणार आहे ते.
ठिणग्या उडणार आहे तलवारीला तलवार थटून, तलवारीला तलवार थटून ठिणग्या उडवायचा कार्यक्रम करणार ते रोहित भैया.
अच्छा. <laughs>
तर गणपतीचा प्रसाद मी जस्टच खरेदी केलाय, पण लय घाम यायला लागलाय, तर विषय हार्ड व्हायला लागलाय. आता मी बाहेर जातो तिकडं. चला ए चला, आत काय नाही विषय सिनेमॅटिक पद्धतीने लागले नुसते फिरायला. नमस्कार नमस्कार, तुमचा येऊ बॅनर लावूया आपण.
पाहुणं कुठल्या गावचं?
हा आम्ही आलोय लय लांब, पाचशे किलोमीटर लांब समुद्रात आत आलोय.
कुठल्या गावचं पाहुणं? खरं काय?
होय, डायनासोर उठून आलोय आतनं बाहेर. असा विषय झालाय. भावनं काय म्हणताय, कसं कसं गोळा घालाय नाही? खरं सांगा, गोळा घालाय नाही? गोळा घालाय का नाही? होट लाल झाले तो. अरे भाई होट लाल. होय, orange orange flavour, mix flavour, chilled chilled गोळा. R Suryavanshi vlog YouTube.
समझ गया।
बाजार गच्च गेलाय, गच्च पैसा उडवला आमच्या पोरांनी. तोंड बघू शकताय कशी ती, पैसा गच्च खर्च केलाय. आता जागा गाडीपाशी जाऊन बसूया. काय म्हणाल भावानं, गच्च खरेदी केली का? काय म्हणाल नाही तर हो, गच्च खरेदी, पैसा ढीग उडवला आज. ए गच्च पैसा लय उडवला. हा पैसा ढीग हो, पैसा ढीग, त्याला काय जावा. तर पैसा गच्च उडवलाय आणि विषय हार्ड. हा कर एकदा वर.
असं करा असं.
मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
तर पैसा गच्च उडवलाय आणि खरेदी वगैरे करून निवद वगैरे आपलं प्रसाद वगैरे घेऊन आता आम्ही निघालो गाडीकडे. गाडीपाशी जाऊन बसणार. कार्यकर्ता आले की लगेच भूर.
बात तो सही है.
तर जस्ट सगळी अथक परिश्रम करत इथं पोहोचले ती आरे वारे बीचवर. आणि बीचवर आहे जरा गर्दी आहे, पण आम्ही काय जाणार नाही. इथनं सिनेमॅटिक शॉट तुम्हाला धावतो. काय म्हणा नेते, लवकरात लवकर हाला इथनं.
एक नंबर शॉट दाखव.
दिवस मावळाच्या अगोदर आम्हाला आंबाघाट सोडायचा आहे, त्यामुळं धावतो तुम्हाला आणि विषय गोल करून टाकतो. चला बघा. तर आरे वारे बीचवर ही गोप्रोचं पण सिस्टीम आहे काय तर, गोप्रो म्हणतोय रोपचं पण सिस्टीम आहे काय तर, काय तर विषय तिकडं सोडते ती आणि इकडं जाऊन मिक्स होत ती. आता धावलो तुम्हाला, तुम्ही बघितलं तिला. विषय गंभीर आहे बघा आरे वारे बीचवर. जरा फिरायला लागते, पण आम्हाला झाला लेट. आम्ही आता विषय गोल करणार जाणार, नीट गोल करला. आता संपला विषय. काय म्हणायचं आहे, कारण पर्याय नाही, लवकरात लवकर आपल्याला पोहोचलं पाहिजे.
काही म्हणाय नाही.
ए सगळ्यांनी गुंडा चला, बाद झाला आता फोटोशूट. विषय गंभीर. गाड्या बघा कोणतरी उडवाल. चलो चलो चलो. तर भरकटल्याला जहाज समुद्रातनं वाहत वाहत इकडं आलतं कुठं, मग ती आता शेवटचा पॉईंट म्हणून बघायला इकडं आणलंय पोरांनी. आता जातो बघतो काय विषय आहे त्या जहाजाचा बघतो, तर धावतो तुम्हाला पण कसा कसा विषय आहे त्या जहाजाचा. आणि कार्यकर्ता सिनेमॅटिक पद्धतीने वर चढली ती आणि जाऊन आपण बघूया जहाजाचा काय विषय आहे. निम्मा अर्ध गंजलेलं दिसतंय, काय असं स्पेशल काय आहे म्हणून आणलं मला काय कळना, तरी पण बघूया कुठलं वाहून आलंय जहाज, काय विषय झाला याचा. अरे अरे मोठा आहे ना काही जहाज, मला वाटलं का नुसतं एवढं एवढं बघितलं, मला वाटलं बारकं असेल, लय मोठं जहाज आहे. विषय हार्ड आहे जहाजाचा, गंजलंय निम्मा अर्ध पण लय मोठा आहे. तर प्रत्येक जण आपापलं तर्क लावायला लागले.
पाईप नाही झाले त्याच्यामध्ये.
दुबईतनं इकडं तेल आणताना इथं पडलं, येऊ म्हणतोय वास्को द गामानं, इकडे येताना टर्न मारताना
वास्को the गामाचाच आहे.
वास्को the गामाच्या मामाचं जहाज आहे.
धडाकलंय. यांचा विषय वास्को द मामाच्या मामाचा जहाज आहे.
वास्को the गामाच्या मामाचं.
गामाच्या मामाचं का मामाच्या गामाचं काय तर हाय विषय तो, पण असा विषय आहे. आणि मधनं त्याला छिद्र पडलं, छिद्र, तर छिद्रातनं पाणी येतं सिनेमॅटिक पद्धतीनं. आणि जहाज लय मोठा आहे.
त्याची चुलत बहीण नांदाई ना म्हणून त्यानं जहाज सोडून दिलं.
हा चुलत म्हणणार नाही ना का घरात भांडणं केली काय सासूबर?
घरात भांडणं केली त्यामुळे ते वास्को द गामाच्या मामानं जहाज सोडून पळून गेला.
<laughs> पळून घ्या.
हा त्याचा खरा इतिहास.
खरा इतिहास आहे. तर एंड आपण असाच करायचा आहे ब्लॉगचा, खरा इतिहास सांगून.
खरा इतिहास हा.
भैया तुम्हाला काय वाटतं या जहाजाबद्दल?
या जहाजाच्या माझ्या माहितीनुसार इतिहास हा वास्को the gamma जो आलता ते इथंच जहाज लावून पळून गेलाय बघा.
पळून गेलाय कारण
हा हा
केपा उडला इथं वळसा घालून इथं थांबले.
हा
त्याला टर्न जो बसला नाही ते दगडात अडकून गेलाय. त्याला पहिल्यांदा ट्रेनिंग द्यायला पाहिजे होतं.
ट्रेनिंग द्यायला पाहिजे होतं. तर विषय असा झालाय, वास्को the gamma तुम्ही बघत असला तर सांगा तुम्ही काय केलता विषय इथं, टर्न कसा मारा गेलता, हा ट्रेनिंग वगैरे घ्यायचं कळतं का ना तुम्हाला काय? हा एवढं कोट्यावधी रुपयाचं जा तुम्ही जर मात्र करायला लागला तर कसं परवडायचं गव्हर्नमेंटला तुमच्या, कळतं का नाही जरा तरी?
बेकार है भैया, मैं तो टूट गया।
जळकं बघितलं आणि तिथनं डायरेक्ट आलो इथं. इथं येऊन ब्लॉगचा एंड करायचा. एक नंबर जेवण लागलं. तर मालकांचा इंटरव्ह्यू सांगतो तुम्हाला, मलकापूरमध्ये बरं का राणी डायनिंग. तर अं, तुमचं जेवण एक नंबर आहे बरं का, टकाटक. आम्हाला एक नंबर वाटलं जेवण. तर तुमचा ॲड्रेस सांगायतला काय विषय?
आपलं हे मलकापूर जवळ येते, तालुका रत्नागिरीला जाताना मलकापूर लागते, तालुका शाहूवाडी येतोय.
मलकापूर जवळ आहे. हां हां
मग गावाचं नाव आहे मूळ पेरीड.
पेरीट.
हां, मलकापूर कोकरूडच्या मुख्य रस्त्यावर लागते आपलं हॉटेल.
हां, घाट चढायच्या अगोदर इथं आहे आता.
हो, अगोदरच.
कधी कधी टायमिंग चालू असतंय?
सकाळी आपलं अकराला चालू होतं जेवणाचं, अकरा ते संध्याकाळी साडेचार आणि संध्याकाळी सात ते रात्री अकरा.
हां हां रात्री अकरापर्यंत.
आणि सकाळी साडेनऊ ते अकरा नाश्त्याचं पण असते. महाराष्ट्रीयन असते आपल्याकडे, पोहे, उपमा, उपीट, मिसळ आपल्याकडे चांगली असते.
हां, चालतंय, ओके. तुम्ही दिलेल्या सर्व्हिसबद्दल आम्ही धन्यवाद आहे, आभार आहे तुमचं.
धन्यवाद, पुन्हा भेट द्या.
पुन्हा अवश्य भेट देणार. तर नेक्स्ट टाइम आल्यानंतर आणि तुम्ही पण जर गणपतीपुळ्याला वगैरे इकडे तिकडे जायचं असला, रत्नागिरीला कुठं तर तर येता येता इथं येऊन जायचं. सपला विषय, काय विषय घ्यायचा नाही, गंभीर विषय असतो या. तर आपण आता ब्लॉगचा एंड करायचा आहे आणि आमचं सिनेमॅटिक पद्धतीनं कार्यकर्ते इथं उभा राहिली ती. तर ही कार्यकर्ते घेऊन आम्ही आता घरला निघालोय. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हॉटेलचं नाव दावलंय तुम्हाला, राणे डायनिंग. सपला विषय. चलो, हा,
आमच्या पूर्ण ट्रिपला R Suryawanshi vlog या यूट्यूब चॅनेलने पूर्ण सहकार्य केल्याबद्दल मंडळ आभार आहे. धन्यवाद. Bye bye.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. Bye bye
Bye bye.
Tatyashree, bye bye, tata. आणि माझ्याकडे बी बाय बाय. चलो, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.